आजची मुख्य बातमी कोहिनूर महाविद्यालय खुलताबाद येथील विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी गंभीर आहे. माहिती अशी आहे की कोहिनूर महाविद्यालयात गेल्या महिन्यांपासून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून गैरव्यवहार, मनमानी कारभार आणि अन्यायकारक निर्णयाविरोधात आंदोलन केले जात होते. सतरा ऑगस्ट रोजी शिक्षक कर्मचाऱ्यांनी लक्षणीय एकदिवसीय उपोषण केले होते, पण आता या कॉलेजला चोलामंडलम फायनान्सने सील केले आहे आणि कारण आहे तीन कोटी रुपयाचे कर्ज अद्याप भरणे बाकी आहे. विद्यालयामध्ये आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, कोहिनूर कॉलेज आता बंद झाले का आणि आमच्या शिक्षणाचे भविष्य सुरक्षित आहे का?
कोहिनूर महाविद्यालय खुलताबाद येथील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी गेल्या काही काळापासून कॉलेजमध्ये चालत असलेल्या अनियमित कारभाराविरोधात आवाज उठवित होते. सतरा ऑगस्ट रोजी त्यांनी महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीत सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत लाक्षणिक एक दिवसीय उपोषण करून आपल्या मागण्यांचा मुद्दा मांडला होता. मात्र बारा ऑक्टोबर रोजी कॉलेजवर मोठा धक्का बसला. चोलामंडलम फायनान्सने तीन कोटी रुपयांच्या कर्जाच्या उधारीमुळे कॉलेज सील केले. प्राथमिक माहिती अशी की कर्जाची रक्कम अद्याप भरण्यात आलेली नाही, त्यामुळे फायनान्स कंपनीने ही कार्यवाही केली आहे. विद्यार्थ्यांमध्ये मोठी भीती आणि संभ्रम निर्माण झालाय. काही विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाच्या भविष्यासाठी चिंता व्यक्त केली आहे, तर पालकही आता विद्यार्थ्यांच्या भविष्यासंदर्भात काळजीत आहेत. सध्या महाविद्यालय पूर्णपणे बंद झालंय आणि कॉलेज प्रशासन, फायनान्स कंपनी तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे. शासन किंवा शैक्षणिक संस्थेकडून पुढील सूचना काय असतील हे आता ठरवले जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी उपाययोजना कधी होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या घडामोडीमुळे फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर पालकांनाही मोठा आर्थिक आणि शैक्षणिक ताण बसत आहे. समाजातील सर्व संबंधित घटक आता या प्रकरणाकडे लक्ष देत आहेत.
सध्या कोहिनूर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे भविष्यासंदर्भात मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. आम्ही पाहत आहोत की फायनान्स कंपनी, महाविद्यालयीन प्रशासन आणि शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये पुढील काही दिवसात कसे निर्णय घेतले जातात.